काजल, चहा घेऊन ये का?
काय हो, काय म्हणले?
चहा घेऊन ये चहा.
आणते ना.
होय, तू काही मला नाही म्हणली त्यावेळेस.
हम्म.
तिच्या आधी जर तू भेटली असती ना तर तुझ्या संगच लग्न केलं असतं.
का बरं, ही चांगली नाही का?
तुझ्यापेक्षा कमीच आहे ना, पण तू किती भारी दिसती.
ती पण भारी दिसते अरे.
नाही नाही, तुझ्यासारखी नाही ना पण.
नाही खरं काय?
खरंच ना.
तेव्हा मी पण बोलत होते आपण लग्न करू, तू तर नाही बोलला लगेच. तुम्हाला
तुझ्या बापाने हे केलं नाही दिली, काय करायचं मग?
हम्म घ्या.
बरं जाऊ दे. हम्म.
तुम्हाला नाही, मागाशीच घेतला ना तुम्ही?
ना मी घेतलाय.
दूध संपलं.
हम्म.
काय मग लय दिवसांनी येणं केलं इकडं?
हा, जरा शेजारच्याच गावात चाललो होतो, म्हणलं इकडं येऊन जावा एकदा.
असं आहे का?
हम्म.
मग काय राहिलं आल्या काय ताई?
हम्म.
मग
हो जायचंय, सहज इकडेच आले होते, म्हटलं जरा भेटून जाऊ यांना.
हा असं आहे काय?
हम्म.
काय तारडे, कधी आली?
बसा ना, काय हो, आत्ताच अर्धा तास झाला असून.
कधी आली म्हणलं? अर्धा तास झाला का?
घ्या.
हम्म. काय बरं आहे ना तुमचं?
हा बरं आहे बरं आहे.
हम्म.
तुझं चांगलं आहे ना?
हा बरं आहे. आता काय म्हटलं भेटून जावं तुम्हाला, लय दिवस झाले आले नाही.
ती आली आणि लगेच निघाली. तिला म्हणलं राहा मग कमी तर ऐकते कुठं.
हा त्यांचं ऐकायला पाहिजे होतं तुम्ही, एवढं ह्याने म्हणतात तर है ना.
हां
हो ना.
राहा नाही तर आजच्या दिवस राहा.
नाही नाही, थोडंसं काम आहे मला, त्याच्यामुळं थोडे घाईतच आहे मी, नंतर येईन ना मी परत कधीतरी.
हां मग आता साडेनऊची एस टी आहे, मग तुला एस टीने बसून देतो मी मी हां
बरं चालन चालन, मी पण निघते. हा. हम्म. ठीक आहे, चालते. बरं मग येऊ का? मी तर म्हणते हा तसंच.
चल ना मी सोडवितो.
हो अं, तुम्हाला ते महत्वाचं काम आहे ना, आबा सोडवते ना तुम्हाला. आबा
काय करू रे बाबा, मी जातो का तू जाऊ?
अहो तुम्ही जा आबा, आम्हाला जरा काम आहे.
बरं या आबा सोडून तुम्ही.
बरं चला.
बरं येईल मग नंतर कधीतरी.
हा नक्की ये बरं का.
हा हा चालतंय.
Bye bye
<laughs> Bye bye. तुझं काय असं खोळ्या.
तुम्ही कुठे निघाले? थांबा ना, जाईपर्यंत थांबावा, पाहुणे आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
Bye bye.
लय नाटकं चालले होते काय? हा लय नाटकं चालले होते काय? हा
तुला झालंय काय नक्की?
झालंय काय म्हणजे? तिच्याजवळ पार चिटकू चिटकू बसले होते हा बायको जवळ असताना.
अरे पण मामाची पोरगी हाय ओळख पहिली.
मग मामाची पोरगी मग मांडीवरच बसवायची ना डायरेक्ट, तेवढंच राहिलं होतं. एवढे चिटकू चिटकू बसले होते.
तू का जळत एवढी पण?
का जळती म्हणजे बायको आहे तुमची हक्काची, ते पण जळती मला सांगायला लागले. मला तर नाही तर तुमचं आहे ना चलिंतरच बिघडतं. ती जवा येईन तवा जवा येईन तवा नुसतं मी बघून बघून घेतलेलं आहे आतापर्यंत, इथून पुढे नाही खपवून घेणार, कळलं का?
तू त्या फोनमध्ये बोट घालत जा, मी तुला काय म्हणतो का?
फोनचा आणि त्याचा काय संबंध? दुसरा नवरा तर नाही ना करीत.
हं? कोणा संग बोलत असती फोनमध्ये?
कुणा संग बोलते म्हणजे मी माझं मी काही बघन मोबाईल मध्ये.
हं? तो तू नवरा नाही का तुला? नवरा बघ की मोबाईल मध्ये काय बघती?
काय हा नवरा बघत आहे, बघितला नवऱ्याचं गुण, कळलं का?
हं?
लय गुणाचा नवरा तुम्हालाच बघत बसते
नवऱ्याला जीव लावला तर नवरा काय दुसरं का तोंड टाकीन?
म्हणून जाता काय दुसरे तोंड टाकाय म्हणजे आता कळालं मला असे तुम्ही बाहेर ह्याच्यामुळे बाहेर बघता काय? स्वतःच्या तोंडाने कबूल करता, लाज लाजा काय वाटते का? जनाची नाही मनाची तरी ठेवा जरा. हा काय बघ तुझं माझं मी बघ, हा बघतेच मी.
तू बघ तू हो बाड लय दिया का ना देवा.
हा हायच तुमच्यावानी नाही करपलेला. हा स्वतःच नाही बघितलं चालले मला सांगायला. अहो तुमचं नशीब चांगलं म्हणून माझ्यासारखी बायको भेटली, कळलं का? अशा लाईनी लागत होत्या माग, तुम्ही कुठं त्याच्यात.
ए यार काय चाललंय तुमचा कालवा? हा
अहो अं, काय कळतं का नाही ह्यांना? जवा तवा जवा तवा ह्यांची नाटकं बघून घेते.
काय नाटकं केली आहे आता? काय रे भांडणं बिंडणं केली काय?
अरे ती मामाची पोर आली, जरा काही शेजारी बसलो, ती लागली बोक बोकायला लगेच.
नुसते बसले नाही, अं, ते काही काही पण म्हणत होते, म्हणत होते अं, तू लय चांगली दिसते, तुझ्यासोबतच लग्न व्हायला पाहिजे होतं. मग असं म्हणल्यावरती मला वाईट नाही वाटायचं का?
ना चांगली दिसत होती ठीक आहे, आणि लग्न म्हणजे मामाची पोरगी म्हणला असं चेष्टन तू, एवढं लगेच तुमचं बी काय
त्यांचं आत्ताच नाही त्यांचं भाऊजी, ते जेव्हा येईन तेव्हा तसेच करतात माहिती का? सारखं सारखं त्यांचं चालू असतं. मग मी किती दिवस बघून घेणार? मला त्यां मी असं केलं जमन का त्यांना?
काय रे जमन का तुला? तुला बी काय अक्कल आहे का? हा कशाला असलं?
अरे पण मी कुठं त्याला फिरायला घेऊन गेलोय, फक्त बोललोय तिथं.
हम्म, बोललेच नाही. तुम्हाला दाब दडप दिला की तेवढं बी करसान काय, कमी करसान काय?
तुला पण काय कळतं का? हा काय गरज आहे असलं उद्योग करायची?
अरे उद्योग नाही बाबा,
उद्योग नाही नाही तू निवळ हलकट माणूस आहे, मला बी माहिती आहे.
तुमचंच खरंय.
हा याला आहे ना असं एक,
नाही मी जाते परत, असं काही करू नका, तुम्हाला सांगते.
हा नाही नाही दोन काना खाली काढले ना वहिनी मग अक्कल नाही याला.
हा हा मी पण तेच करणार होते, पण बरं झालं तुम्ही आले भाऊजी. तुम्ही येत म्हणून मी गप बसला, आता तुमचं ऐकते.
नाही नाही याला आहे ना चांगला चपलीनी तू बस इथं, बस इथं तू. अक्कल नाही काय, बस अक्कल नाही काय नाही. हा मोठी आलती का बारकी रे?
मोठी होती.
माझ्यावाली बाई.
हा म्हणलं नाही तुला तर मला.
मग तू काय गोड बोलीत होते बरोबर हा. अरे शहाणा परत असलं नाही करायचं काय, नाही तर मग सगळं खरं खरं सांगा वहिनी ना.
नाही नाही तुझी तुलाच राहू दे बाबा.
हा चालतंय, येऊ का मग?
हा चल मी पण येतो तुझ्या बरोबर, येऊ फिरून.
जा चल.
चल.